नमस्कार शेळीपालक मित्रांनो, Sojat जातीचे एकशे सत्तर नग फार्मवरती उपलब्ध आहेत मित्रांनो. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. टोटल एकशे सत्तर नग बोकडांचे आहेत मित्रांनो. पाटी पण आहेत शेडवरती अवेलेबल. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. एक नंबर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा, त्यानंतरच आपल्याला व्हिडिओमधील क्वालिटी करेल. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या फार्मला भेट द्यावी. आपला फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. व्हिडिओमध्ये आपण नग पाहू शकत आहात मित्रांनो. टोटल एकशे सत्तर नग आहेत. ज्यांना लागणार असतील त्यांनी डायरेक्ट फार्मला भेट द्यावी. ए वन क्वालिटी व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात मित्रांनो. ए वन क्वालिटीचा माल आहे. सर्व माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा व गुगल लोकेशनसाठी आम्हाला व्हॉट्सॲपला हाय पाठवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या channel LAXMAN GOAT and agro फार्मला subscribe करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. लहान मोठे सर्व नग उपलब्ध आहेत मित्रांनो. ज्यांना लागणार असतील त्यांनी आपल्या फार्मला भेट द्यावी.
पाताड़ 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 होड़ा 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 पाताड़ सर का पाताड़ है पाताड़ पाताड़ अलीमा वे उलपाड़ ताड़ बकरियां उलपाड़ ताड़ो भाई ठोको उलपाड़ अट्टा ताड़ो।